नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपली या भूमी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष असे हार्दिक स्वागत. आपण आज एक नवीन जुगाड घेऊन आलो आहे, जे की सबलाईनच्या ठिकाणी शेतामध्ये आपल्याला शेतातील रानडुकरे त्रास देतात आणि त्या ठिकाणची नळी उपसतात, उखरतात, त्यामुळे आपल्या झाडांना व्यवस्थित पाणी पडत नाही. त्यासाठी आपण नवीन प्रयोग समोर बघणार आहोत. एक आपल्याला कोणत्याही झाडाचे एक पान घ्यायचं आहे, कारण की त्या ठिकाणी आपल्याला एक त्यावरती डांबर गोळी ठेवायची आहे. पाणी यासाठी घ्यायचं आहे की खाली जो मावचेर असतं, ओलावा असतो, त्या ठिकाणी ती गोळी भिजणार नाही, त्यासाठी एक पान घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी उंबरीचं पान घेतलेलं आहे आणि आपल्याला दिसत आहे की या ठिकाणी पाणी थोडं लिकेज आहे, कारण की मागच्या वेळेस डुकरांनी या ठिकाणी उखरलं होतं, त्यामुळे ते पाणी आता लिकेजच आहे. आणि असं पाणी लिकेज असल्यामुळे सतत वारंवार या ठिकाणी डुकरं आपल्याला त्रास देतात. सबलाईनपासून आपली ती नळी उपसतात, त्या त्या कारणामुळे झाडांना व्यवस्थित पाणी पडत नाही आणि एकाच जागेवर जास्त पाणी जाते. डांबरगोळी ही मार्केट मेडिकलमध्ये आपल्याला कुठेही मिळेल, ते स्वस्तात आहे आणि एकदम उपयोगी अशी आहे. आणि असा प्रयोग आपण या ठिकाणी जर केला, आता ह्या ठिकाणी आपण बघत आहे की थोडं पाणी लिकेज आहे आणि ते झाडांना आता सध्या ड्रीपद्वारे आपण देत पण आहोत. आणि या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपले यूट्यूब चॅनलला. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. डांबर गोळी ठेवल्यानंतर त्या डांबर गोळीचा डुकरांना वेगळा स्मेल येतो, वास येतो, त्यामुळे डुकरं त्या ठिकाणी येत नाहीत आणि आपले ठिबक उकरतसुद्धा नाहीत. नक्की हा प्रयोग तुम्ही करा, याचा 100% रिझल्ट आहे आणि स्वस्तात आहे, एकदम कमी खर्चामध्ये 100% रिझल्ट.